वाहतूक क्षेत्राचा कणा असलेल्या चालकांचे योगदान देशाच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांच्या परिश्रमामुळे रोज लाखो लोक आणि वस्तू सुरक्षितपणे पोहोचतात. या योगदानाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय चालक दिवस साजरा केला जातो. यंदाचा राष्ट्रीय चालक दिवस नाशिकमध्ये विशेष कार्यक्रमाद्वारे साजरा करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी मोटर मालक कामगार वाहतूक सेलचे प्रदेशाध्यक्ष सचिन जाधव यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यात चालकांचा गौरव, त्यांच्या समस्या व त्यावर उपाय याविषयी संवाद, आरोग्य तपासणी शिबिरे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. कार्यक्रमाला वाहतूक क्षेत्रातील मान्यवर, स्थानिक प्रशासनाचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था तसेच मोठ्या प्रमाणावर चालक व त्यांचे कुटुंबीय उपस्थित राहणार आहेत. चालक हे समाजाचे निशब्द नायक आहेत. त्यांच्या कार्यामुळे देशाचा प्रवास सुरू राहतो, असे सचिन जाधव यांनी सांगितले. राष्ट्रीय चालक दिनाच्या निमित्ताने वाहतूक सुरक्षेचे महत्त्व, विश्रांती आणि आरोग्य व्यवस्थापन तसेच कामगारांच्या हक्कांवरही भर दिला जाणार आहे. याबाबतची अधिक माहिती सचिन जाधव यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सचिन जाधव, मोटर मालक कामगार वाहतूक संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. सतरा सप्टेंबर हा चालक दिवस आम्ही दोन हजार तेरापासून नाशिकमध्ये अ, साजरा करतो आणि त्याची सुरुवात नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनपासून झाली. त्यानंतर हा द दरवर्षी साजरा करण्यात येत आहे. दोन हजार एकवीसमध्ये आम्ही चालक दिवस हा साजरा करण्यासाठी प्रशासनाला विनंती केली, ट्रान्सपोर्ट कमिशनर आणि additional D G P traffic यांना. त्यांनी त्यांना ही संकल्पना चांगली वाटली आणि एक दिवस चालकाचा सन्मान झाला पाहिजे. चालक हा आपल्या अ, अर्थव्यवस्थेचा आणि देशाचा अविभाज्य घटक आहे, हे आम्ही समजावून सांगितलं आणि त्यांनी त्यासाठी अ, आम्हाला प्रतिसाद दिला व सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीसपासून प्रशासनामध्ये आर टी ओ विभाग आणि अ, ट्रॅफिक विभाग ह्या सर्व ठिकाणी चालक दिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो. तसेच महाराष्ट्रातील सर्व संघटना पण हा चालक दिवस अ, साजरा करतात. यावर्षी दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस रोजी मोटर मालक कामगार वाहतूक संघटना ही नाशिक ट्रान्सपोर्ट असोसिएशनने जो चालक दिवस साजरा करत आहे, त्यामध्ये मोटर मालक कामगार वाहतूक संघटना सामील आहे. मी सर्व वाहनधारकांना अ, विनंती करतो व ट्रान्सपोर्टरांना पण विनंती करतो का ह्या चालक दिवसासाठी आपण सर्वांनी अ, आडगाव येथील राधाकृष्ण हॉल, बँक्वेट हॉल इथे यावे व चालक दिवस चालकांचा सन्मान करण्यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. आणि त्यात मला सांगताना एक आनंद होतो का आम्ही यावर्षी अ, त माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांना विनंती केली का आपण चालक दिवसाचे काहीतरी चालका चालकांसाठी आपण अ, काहीतरी केले पाहिजे. तर आमचा वाहतूक व्यवसाय खूप अडचणीत आहे आणि त्या अडचणी त्या अडचणीतून काढण्यासाठी चालकांसाठी ज्या योजना आहे, त्यांच्या वैद्यकीय वैद्यकीय सुविधा वगैरे किंवा रस्त्यामध्ये रस्त्यामध्ये त्यांना होणारे प्रॉब्लेम्स, अ, जसा भ्रष्टाचार म्हणा, यासाठी त्यासाठी अजितदादांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे का भविष्यात आपण शंभर टक्के त्यासाठी आपण अ, प्रयत्न करणार आहे आणि चालकांना जसे फॉरेनमध्ये चालकांना जी अ, जो मान सन्मान आहे तोच मान सन्मान आपण मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे मी अजितदादांचे पण अ, मनपूर्वक आभार मानतो आणि ह्या वर्षीचा चालक दिवस हा अविस्मरणीय और आणि ऐतिहासिक असेल अ, असे सांगून सर्वांना मी अ, चालकांना आवाहन करतो का सर्वांनी आडगा अ, आडगाव येथील राधाकृष्ण बँकेट हॉलमध्ये चालक दिवस साजरा करण्यासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद. जय.